तर अशा प्रकारे आपली माथेरानला आता एंट्रन्सपासून सुरुवात झालेली आहे. इकडे तुम्ही घोडे बघू शकता आणि इकडे घोड्यानुसार आपल्याला पॉईंट फिरवले जातात. इकडे वीस ते तीस पॉईंट आहेत. ह्या घोड्यावरती बसून ते आपल्याला बारा पॉईंट दाखवणार आहेत आणि त्याची किंमत एक पंधराशेपर्यंत असणार आहे. तर प्रत्येकजण आम्हाला विचारतो. हे बघा, आता हे दादासुद्धा आम्हाला आता विचारायला चालेत. दोन तीन कंपनीला आता स्पॉन्सरशिपला हायर केलं पाहिजे. ही रिक्षा केली पाहिजे होती, ही रिक्षा. आणि इकडे चहा, कॉफी, मँगो, बिसलेरी. आठ किलोमीटर चालायचंय बोलतात.
आपण चालवायला तयार आहे.
नाही, आईच्या गावात गेलं.
तू आलेस मला, मी तुला चालवणार.
पागल आहे काय? माझा आता बड्डे येईल.
येऊन नाही होतात काय बर्थडेला तुला अजून? हा.
Matheran point, Matheran railway station, Kapadia market. आता इकडे आम्हाला शोधायचं आहे सनसेट पॉईंट. चला, हा व्हिडिओ शेवटपर्यंत मिळतो की नाही आम्ही शोधत राहतो, बट मला खात्री आहे व्हिडिओ संपेपर्यंत आम्ही सनसेट पॉईंटला पोहोचू. भले दोघांपैकी एक जिवंत राहिला तरी चालेल,
मी जिवंत राहील, तू लगेच हाकला.
एक मग एक बॉडी घेऊन जाईल.
मिलिटरी सारखं मला खांद्यावर घेऊन जायला लागत.
इकडनं सनसेट पॉईंट मिनिमम एक पाच किलोमीटरवरती आहे. तर त्याच्या अगोदर आम्ही एक लेक इकडे बोलतात मार्केटजवळ, तर ते लेक बघायला चाललो आहे. जमलं तर म्हणजे जमूच, आम्ही सनसेट पॉईंट बघूनच जायचं आहे. तर हा सुद्धा व्हिडिओ खूप मोठा होईल, तर असेच शेवटपर्यंत टिकून राहा. मी दमलो आहे त्यामुळे आवाज तसा येतो आहे. घोड्यापुरते पैसे नाही आहेत म्हणून आम्ही आमचे घोडे चालवतो आहे. दोन टांगा टांगा.
आमचे दोन टांग.
आणि इथे बघू शकता तुम्ही डॉली भाय, डॉली चायवाला माथेरानमध्ये त्याची शाखा.
माथेरान हे म्हणजे मी तर पहिल्यांदा आलो आहे, पण माथेरानमध्ये खूपच मस्त मस्त रिसॉर्ट्स, हॉटेल आहेत. म्हणजे इकडे नक्कीच तुम्ही आला तर, कारण की पॉईंटच इतके की तुम्ही एक दिवस तरी इथे आरामशीर स्टे करू शकता. इकडचं वातावरण म्हणजे खूपच मस्त. जे काय मुंबईत मिळते ते इकडं सगळं म्हणजे हिल स्टेशन आहे, बट एक बोलतात ना आराम, खूप मनशांती आहे. झाडं आहेत, माकड आहेत. तसे शहरातही माकडं आहेत, बट ही चांगली माकडं आहेत. म्हणजे चारही बाजूला कसलाच गाडीचा आवाज नाही, कसला गोंगाट नाही, फक्त आणि फक्त झाडं बस. एक मेंटली रिलॅक्स आहे. हे आहे तर हे आता आपण ऑर्डर करूया. आणि इकडे तुम्ही बघा नॉनव्हेजही खाऊ शकता. इकडची सगळ्यात महागडे दोन मिसळ पाव हां, सगळ्यात महाग सुरमई थाळी दोनशे ऐंशी, हे पॉम्फ्रेट थाळी. कसं वाटतंय
बरं वाटतंय.
मग? ट्रॅव्हल बघ आवडते, दर सॅटर्डेला फिरतोयस, आतापर्यंत तीन दौरे झाले.
हो, आज माथेरानला आलो. गेल्या शनिवारी आपण कर्जतला एन डी स्टुडिओजला विज भेट दिली. काय आपले
what about आपल्या ट्रॅव्हल ब्लॉगबद्दल काय सांगशील?
ट्रॅव्हल बॉलबद्दल काय बोलणार आता,
आपले दौरे कसे वाटतात, व्हिडिओ कसे वाटतात,
एकदम मस्त चालले, व्हिडिओ पण एकदम मस्त चालले आणि ट्रॅव्हलिंग पण आमचं तुम्ही बघतात आहात की
जे आपले प्रेक्षकांना काय सांगशील जे आता बघतायत, जो अगोदरचा व्हिडिओ खूप चांगला चालला,
अरे मी सांगू नाही शकत की मला किती प्रचंड आवडला तो व्हिडिओ आणि आम्ही इतकी धमाल केली त्या दिवशी पण पण वेळ आमच्याकडे खूप कमी होता, त्यामुळे आम्हाला काय ते पूर्ण तुम्हाला दाखवता नाही आले, पण खूप बघण्यासारखं पण आहे. आणि बोलतो ना एन्जॉयमेंट ही आमच्या दोघां मित्रांमध्ये पहिल्यापासून आहे. आम्ही असं नाही की असं नाही की आम्ही पोरांना घेऊन फिरतो किंवा मित्रमंडळी वगैरे, आम्हाला जिथं जायचं तिथं आम्ही फक्त फिक्स करतो आणि निघतो सरळ.
आम्ही दोघेच फिरतो आणि सनसेट बघायला.
म्हणजे ऑब्विसली बॅकपॅकर्स ज्याला आपण म्हणतो आजच्या ह्याच्यामध्ये, तर आम्ही दोघे आहोत की ठरवलं आणि निघालो.
<laughs>
असं नाही की बाबा चल बघूया, उद्या करूया, पुढच्या शनिवारी करूया, मग नंतरला करूया, नाही, जायचं म्हटलं जायचं, लगेच निघायचं असं.
Thank you केदारजी, तुम्ही रिव्ह्यू दिला आम्हाला आणि सहकार्य केल्याबद्दल खरंच thank you.
धन्यवाद मंडळ आपला आभारी. <laughs>
तर ही साठ रुपयाची मिसळ आहे. खरं तर ही हॉटेल मासेमारीमध्ये आम्ही आता मिसळ खाल्ली. साठ रुपयामध्ये पोटभर होती, पण खूप उत्कृष्ट होती, गरम होती आणि पाव चांगले होते आणि टेस्टी होती खूप आणि खूपच म्हणजे मस्तच. तर इकडे तुम्ही आला तर नक्कीच मार्केट साईडला हॉटेल मासेमारीला नक्कीच भेट द्या. माथेरानचं आता चित्र बदललं आहे. गेमिंग असेल, मोठमोठे रेस्टॉरंट असेल, म्हणजे खूप बदलले आता. पहिलं रूम्स, हॉटेल्स आणि जेवण स्वादिष्ट आहे, चांगलं जेवण आहे. तर मित्रांनो, आपण आलो आहोत खंडाळा पॉईंटजवळ.
सनराईज सनराईज पण द्या
सिक्स थर्टी एट. तर मित्रांनो, हा आहे समुद्र सपाटीपासून दोन हजार सहाशे पंचवीस फूट. इथून खंडाळाचा डोंगर सहज दिसतो, म्हणून याला खंडाळा पॉईंट म्हटलं. आणि इकडे सनराईज सिक्स थर्टी एट. बघू तोपर्यंत थांबू आपण इकडे आणि असं व्ह्यू दिसेल.
सकाळी.
मित्रांनो, तुम्ही आता बघत असाल आम्ही लेक बघायला चाललो आहोत, बट आम्हाला एक वाट सांगितली इकडे, जी की शॉर्टकट आहे, पण खूप जंगलात ना अशी एक अनवट वाट आहे, खूप छोटी. आणि आम्ही फक्त दोघे झालो आहोत, तर खूप असं म्हणजे एकदम सन्नाटा. आणि तुम्ही माझ्या चेहऱ्याकडे बघू शकता की मला जी खूप फाटली आहे तिकडे चालत जायला, कारण की फक्त आम्ही दोघे आहोत आणि खूप शांत असं जंगल, घनदाट. आणि तुम्ही बघत असाल माझ्याकडे तर मी घाबरत घाबरत चाललो आहे. अरे अजून किती लांब यायची मला काय कल्पना नाही. आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे पण तर कोणच नाही, फक्त मी आणि आपला मित्र.
तर चाललो आहोत. सो मित्रांनो, तुम्ही बघत असाल फायनली आपण लेकजवळ पोचलो आहोत. घाबरत घाबरत, भीत भीत म्हणजे मी मी त्या लेकपर्यंत पोचलो आहे. तसं घाबरायचं काही कारण नाही, पण वातावरण खूप हे होतं आणि माथेरानला खूप छान निसर्ग सौंदर्य लाभलेलं आहे. एवढ्या उन्हाळ्यात पण बऱ्यापैकी पाणी आहे, छान वाटतं, फ्रेश. फायनली पोचलो म्हणून. पण खूप बरोबर, बट खूप इकडे वारा आहे, धूर आहे. बरोबर दिसतोय तो प्रबळगड आहे, समोर आहे दिसतोय, माहिती आहे, तो प्रबळगड आहे.
अरे
आणि इकडे हा हाका मारेवाने हाका मारतोय. हाक मार रे.
हॅलो आला का? उलट ट्रिपल इथून तिथून तिथून आला असा.
कर ना.
हॅलो
हम्म. तर हे दृश्य आहे इको पॉईंट इकडचं. इको पॉईंटला आला की तुम्हाला प्रत्येक ठिकाणी, बट माथेरानमध्ये हे आहे की प्रत्येक पॉईंटला तुम्ही आल तर छोटं मोठं रेस्टॉरंट आहे जिकडे तुम्हाला खाण्याचं पिण्याचं सगळं सामान मिळतं. तर एक सुविधा ही माथेरानची की जिकडे तुम्ही आल्यावर तुम्हाला सगळी सुविधा आहे, अगदी खाण्यापिण्यापासून सगळं. फक्त एवढंच की दमायला खूप होतं. आणि ही स्वच्छता इकडे सगळीकडे लिहिले की स्वच्छता, बट ते दिसत नाही आहे, फक्त बोर्ड लावून ठेवलेले आहेत की माथेरान आपलं स्वच्छ निसर्ग, बट ते दिसत नाही. इकडे फक्त बाटल्या आहेत. मित्रांनो, हाच तो पॉईंट सनसेट पॉईंट ज्याच्यासाठी आम्ही इतके चालत होतो. आणि आता जवळजवळ आम्ही तीन तीन ते साडेतीन तास चालत होतो या सनसेट पॉईंटसाठी. आणि इकडे आल्यावरती बघा हा नजारा, सुंदर असा नजारा.
मस्त, खूप दमायला तर झालंच, पण हा नजारा बघून बस खूपच भारी वाटतंय. तर नक्कीच तुम्ही माथेरानला आल्यावरती सनसेट मिस नका करू, या पॉईंटला नक्कीच भेट द्या आणि इकडचा निसर्ग अनुभवा. तर जो व्ह्यू बघण्यासाठी आम्ही एवढी जीवाचं रान करत होतो, तर तो व्ह्यू आलाही नाही. तर आम्ही सनसेटची वाट न बघता निघायचा विचार केला आहे, कारण की अजून एक तास बाकी आहे आणि कसले तिकडे थोडी सुविधा कमी पडेल, कारण की अंधार होईल. तर ह्या आशंकेने आम्ही निघायचा प्लॅन केला आहे. सो एकमत हो, तर निघतोय आणि खाली जाऊन खायचं, आम्हाला भूक लागली आहे. पैसे पण थोडे कमी आहेत, बजेट थोडं आमचं हे झालेलं आहे, बट बघू हा व्हिडिओ येईल तेव्हा कसा आहे. बट आवडेल याची गॅरंटी आहे, कारण की खूप सारा हा व्हिडिओ खूप मोठा आहे. तर लवकरच भेटू. आणि आता सगळेजण सनसेट पॉईंट बघायला चाललेत तिकडे, आम्ही आता परतीचा मार्ग पकडला आहे.
आम्हाला चारी बाजूचा विचार करायला लागतो, त्यामुळे आम्ही लवकर
बट इकडे खूप चांगलं आहे, फिरण्यासारखं आहे. आले तर ग्रुपनेच या, माझं असं मत आहे, कारण की खूप एन्जॉय करायला याल. तर खूप जण इकडे आले असतील, मीच बहुतेक पहिल्यांदा आलो असेल, बट मस्त आहे. सनसेट पॉईंट बघायचा होता, भावाने दाखवला, तेवढं दमवलं पण तेवढे मारून घेतली. तर आता वेळ आहे, मला चहा, आता चहा आल्यावर आहे, मी चहा पिल्याशिवाय काय सुचणार नाही. चला, अजून किती तास चालायचं आहे?
वीस मिनिटं.
अजून वीस मिनटं चालायचं आहे. तर सनसेट बघायला काही हरकत नव्हती, पण एक विचार असा केला की अंधार पडेल आणि थोडा प्रॉब्लेम क्रिएट होईल, कारण की पुन्हा चालायचं आहे अंधारात, तिकडे लाईट्स वगैरे नाही, आम्ही घोडे घेतले नाही, तर असा घाबरायचा प्रश्न नव्हता, पण एक वाटलं की नको आता जाऊया. चला, नेक्स्ट टाईम जेव्हा येईल तेव्हा मी नक्कीच पुन्हा येईल, तेव्हा जरा जास्त माझा ग्रुप घेऊन येईल, हो की नाही रे? तोपर्यंत आपलं कुटुंब वाढलं असेल. तर आम्ही सनसेट उतरून खाली आलेलो आहोत आणि आता इकडे तुम्ही बघू शकत असाल की माथेरानचा इथे नाईट व्ह्यू चालू झालेला आहे. आणि जिकडे आम्ही पहिले सकाळी मिसळ खाल्ली होती, आता पुन्हा त्याच हॉटेलमध्ये आलो होतो आम्ही. बघा, हॉटेल मासेमारी. पुन्हा तिकडे चालू आम्ही जेवायला आणि आता थोडं खातो आणि इकडचे नाईट लाईफ बघतो. खूप दमलो आहे ॲक्च्युली. सनसेट बघ म्हणजे गेलो होतो आम्ही, पण आम्ही खूप वेळेच्या आधी पोचलो होतो आणि तिकडे थांबणं पण आम्ही बोललो की आता किती वेळ लागेल, तर बघू पुन्हा नेक्स्ट टाईम नक्कीच येऊ. तोपर्यंत आता पहिलं खाऊन घेतो आणि थोडी नाईट लाईफ बघूया माथेरानची. हा माथेरानचा नाईट व्ह्यू मार्केटमधला. आणि माथेरानने इकडेच एक छोटा गोवा केलेला आहे.
तेच तर.
आता आम्ही आहोत दुपारी जिकडे होतो तिकडेच. Try your luck. मित्रांनो, फायनली मी घरी आलेलो आहे आणि तुम्ही माझी अवस्था बघू शकता. पूर्ण बूट माझे माखलेले आहेत लाल मातीने. तर मला हेच सांगायचं आहे की खूप छान ट्रिप झाली आणि खूप मस्त ब्लॉग झाला. तुम्हालाही आवडला असेल तर नक्कीच तुम्ही माथेरानला जा, मित्रांबरोबर जा आणि शक्यतो सॅटर्डे संडे अवॉइड करा. आणि तिकडे एकच एक प्रॉब्लेम येतो म्हणजे फोनला अजिबात नेटवर्क नसतं, तर ती एक काळजी घ्या. आणि ह्याही व्हिडिओला तुम्ही तोच प्रतिसाद मला देणार माहिती आहे, तर ह्याही व्हिडिओला खूप असा प्रतिसाद द्या आणि तुमचं प्रेम असं कायम टिकून ठेवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्रेम असं कायम टिकून ठेवा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भेटू लवकरच.